आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. सांगलीतील आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी गावामध्ये एक अत्यंत वेदनादायी प्रकार समोर आलाय. येथील एका शिक्षक बापानं आपल्या 17 वर्षाच्या पोटच्या लेकीचा कमी गुण मिळाले म्हणून खून केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. आरोपी बाप नेलकरंजी गावात एका खाजगी शिक्षण संस्थेमध्ये शिक्षक म्हणून काम करतात. त्यांचे वडील भगवान भोसले त्याच शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष पोलीस पाटील होते. पत्नी प्रीती गावच्या माजी सरपंच, तर धोंडीराम यांना मुलगा आणि साधना मुलगी अशी दोन मुले आहेत. तर त्यांची मुलगी 12वीला विज्ञान शाखेत शिकत होती. चाचणी परीक्षेत मिळालेल्या गुणांवरून साधना आणि तिच्या वडिलांमध्ये वाद झाला होता. धोंडीराम मुलीला ओरडत होते, तुझ्यासाठी एवढा खर्च करतो, कशी डॉक्टर होणार, तुझं कसं होईल, अशा शब्दात तिला सुनावत होते. यावेळी साधनानं वडिलांना उलट उत्तर दिलं, पप्पा तुम्हालाही कमीच गुण मिळत होते, तुम्ही काय कलेक्टर झालात का, शिक्षक झालाच ना. लेकीनं असं म्हटल्यानंतर धोंडीराम यांचा राग अनावर झाला आणि त्यांनी घरातील जात्याच्या लाकडी खुंट्यानं साधनाला जबर मारहाण केली. त्यांनी तिच्या पोटात लाता घातल्या. पत्नी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत होती. काही वेळ धोंडीराम थांबले, मात्र पुन्हा काही वेळानं ते साधनाला मारू लागले. त्या रात्रीमध्ये धोंडीरामांनी साधनाला खूप वेळा मारलं. दुसऱ्या दिवशी शनिवारी योग दिवस असल्यानं धोंडीराम सकाळीच कार्यक्रमासाठी निघून गेले. तिला दवाखान्यात नेलं नाही, ती घरात बेशुद्ध अवस्थेत पडून होती. मात्र बराच वेळ तिला जाग न आल्यानं भोसले कुटुंबियांनी तिला सांगलीतील रुग्णालयात नेलं. मुलगी बाथरूममध्ये पडल्याचं सांगून तिला उपचारासाठी दाखल केलं. मात्र उपचार सुरू होण्यापूर्वीच तिचा मृत्यू झाला होता. मात्र शवविच्छेदनात मारहाणीतून साधनाचा मृत्यू झाल्याचं उघड झालं. त्यानंतर पत्नीच्या तक्रारीनंतर धोंडीराम यांना पोलिसांनी अटक केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.